आपण पाहतोय या स्पर्धेचे प्रमुख आयोजक आमचे लाडके मित्र आणि ज्यांनी ला राज इलेव्हन घडवण्यासाठी ज्यांनी अतोनात असे प्रयत्न केलेत, अर्थातच आमचे मोहन चिरात सर इथे उपस्थित झालेले आहेत. कृपया जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण मोहन चिरात यांचं आधी तत्पूर्वी स्वागत करूया, कारण खरोखरच आज व्यस्त वेळ, काही आर्थिक घरगुती अडचणी असून देखील बाजूला सरून केवळ आमच्या विनंतीस मान देऊन मोहन चिरात सर इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी भांडुपगाव लिजन्स मास्टर संघाकडून मोहनभाई आपले मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा या सामन्यातील अंतिम विजयी संघ ठरलेला आहे, अर्थातच स्वामी समर्थ संघ अरणी संघाला पराभूत करावं पराभव स्वीकारावा लागला, कारण बबलू ज्याने या स्पर्धेत सातत्याने आक्रमक अशी फलंदाजी करत या संघाला विजयी पथावर नेलं आणि अंतिम विजयी चषकावर स्वामी समर्थ चषक नाव कोरलं गेलं. धन्यवाद. या स्पर्धेसाठी वेळात वेळ काढून आमचे लाडके मित्र मोहनभाई चिरात इथे उपस्थित झालेले आहेत. व्यासपीठावर आपण जावेद शेख, प्रशांत तांबे, रामपोळ, उमेश मांजरेकर, त्याचबरोबर जितू परदेशी यासारखे नामवंत खेळाडू या स्पर्धेत खेळताना पाहिले. दिनेश किरवे आपण व्यासपीठावर यायचे.
लांबचे विकेट असेल म्हणून टाकले. पहिला दोन त्यांनी शॉट टाकला होता. तो मग पहिलाच बॉल फिरवला त्याला. बावीस विकेट सगळे खाली टाकायचे. लोक म्हणतात थोडी सिक्स मारणार आहे, खालचे बॉल थोडी सिक्स मारणार.
तर खरोखरच मोहनभाई चिरात जे सामाजिक कार्यात व्यस्त असतात, ज्यांच्याकडून रोज मला वाटतं हजार पाचशे लोकांना रोज अन्नदान केलं जातंय, तर खरोखरच या खेळाडूला आपण जरा जोरदार दाद दिली पाहिजे. क्रिकेट हा त्यांचा खरोखर आवडता खेळ आहे, कारण आम्ही लहानपणापासून खेळतोय. त्याचे साथीदार मला वाटतं रामपोळ असेल, जावेद प्रशांत तांबे आहेत. क्रिकेट हा आवडता खेळ आहे. या व्यस्त वेळातून समाजसेवा आपण देखील करत आहेत आणि खरोखरच त्याला मी पुढील राजकीय वाटचालीसाठी देखील आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि मी दिनेश किरवे यांना विनंती करतोय की मोहन चिरात यांना आपण सन्मान चिन्ह, आपली मानाची प्रेमाची शाल देऊन आपण सन्मानित करायचं आहे. जनतेसाठी अविरत सेवा करत असलेले आपले सर्वांचे लाडके मोहनभाई चिरात यांच्या शुभ हस्ते या या स्पर्धेचा इथे सुरुवात झाली होती.
थोडा लांब सिक्स
मारायला समोर
कसं इथे करलं त्याला तेच सांगून गेलो, टप्पा टाकला की मारणार सगळे यॉर्करच टाकायचे तुला.
मोहनभाई, एक चांगली स्पर्धा आपल्यामुळे इथे आयोजित करण्यात आली आणि त्याचमुळे मोहनभाई आपल्या या स्पर्धेमुळे मो आपल्या इथे उमेश मांजरेकर सर पाहायला मिळाले, अजय कदम सरांना आपण पाहिलं, त्याचबरोबर जितू परदेशी असे नामवंत खेळाडू इथे पाहायला मिळाले. तर मोहन चिरात आपल्याला विनंती करतोय, या स्पर्धेबद्दल आपलं दोन मिनिट मनोगत व्यक्त करावं लागणार आहे.
नमस्कार. मी सामना बघायला यायचं होतं मला, परंतु काय कारणामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला मी दुपारपासून हजेरी लावेल. आणि या वर्षी आपण एक छोटीशी प्राईज ठेवली. पुढच्या वर्षी मी आता जे विजू आणि यांना सांगतो, बी पी एल आपले फिफ्टी प्लस हे आता पंचवीस हजार, आपण पुढच्या वर्षी एकावन्न हजार रुपये प्राईज ठेवू आणि बहुतेक नाईट पण आपण ठेवू शकतो. आणि मी सर्व खेळाडूंना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि चिराग फॅमिलीतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. अशाच आपलं अविरत सेवा, समाजसेवा असो किंवा क्रीडा स्पर्धेसाठी असो, ही अशीच राहो ही शुभेच्छा आम्हाला व्यक्त करतो. त्यानंतर आपण आपण आता प्राईज सेरेमनीकडे वळतोय. सर्व खेळाडूंना विनंती, आपण व्यासपीठाच्या समोर यायचंय. जितू परदेशी, मिलिंद, बबलू, कृपया थोडंसं आपण व्यासपीठाच्या समोर यायचंय. कालच्या स्पर्धेत सातत्याने चांगली फलंदाजी करणारा हरणी संघाचा प्रथमेश पाटील हा उत्कृष्ट फलंदाज इथे घोषित केला जातोय आणि ते फलंदाजाचं पारितोषिक देतील टेनिस क्रिकेटमधील उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्यांची ख्याती असलेले उमेश मांजरेकर सरांना विनंती केली जाते. हरणी संघाचा प्रथम त्याच्या हस्ते आपण कोणीतरी पारितोषिक स्वीकारावा. कालच्या दिवसभरात सातत्याने चांगली फलंदाजी केली. तो प्रथमेश पाटील इथे उपस्थित नाहीये, परंतु त्याच्या गैरहजेरीत त्याचा खेळाडू उमेश मांजरेकर सरांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जातोय.
त्यांनी चार षटकं टाकली आणि पाच फलंदाजांना स्पर्धेमध्ये बाद केले आहे आणि कमीत कमी धावा दिलेल्या आहेत. जब्बार पटेल आपण उत्कृष्ट गोलंदाजाचे मानकरी ठरलेले आहेत. जरा लवकरात लवकर आपण यायचं आहे. प्रशांत तांबे यांना विनंती करतो. जब्बार भाई आपल्याला विनंती, थोडस लवकर यायचंय.
बैटरी देखा था, पीछ पे था,
आता मात्र थोडीशी घाई करायची. या वयात देखील वय वर्ष पंचावन्न पेक्षा अधिक असलेले खेळाडू, त्रेसष्ट वय असलेले खेळाडू खरोखरच काय वेगवान गोलंदाजी करत होते. तरुणांना लाजवतील असा खेळ या स्पर्धेत त्यांनी केला. सिक्स्टी थ्री एज असलेला खेळाडू खरोखरच जबरदस्त, वेल बोल्ड. उत्कृष्ट फलंदाज अनिल माने, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अनिल माने.
चार्जर बॅग में डाल दिया.
प्रशांत तांबे सरांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा पुरस्कार प्रदान करायचा आहे तो अनिल माने यांना. या वयात देखील काय आज क्षेत्ररक्षण करत होते, अप्रतिम क्षेत्ररक्षण. अर्थात गोलंदाजी फलंदाजी देखील ते चांगलेच करतात, मात्र तितकेच चांगलं क्षेत्ररक्षण आज आता पाहायला मिळतंय. त्यानंतर अंतिम उपविजयी संघ ठरलेला आहे तो अर्णिव संघ डोंबिवली. या स्पर्धेत मोहनभाई यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते अंतिम उपविजयी संघ आकर्षक चषक व रोख रक्कम आपण प्रदान करायची. अर्णी संघाच्या कर्णधार आणि खेळाडूंना विनंती आहे आपण व्यासपीठावर येऊन रोख रक्कम, सर्व मान्यवरांना विनंती आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक आपण प्रदान करायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण खेळाडूंचं स्वागत करायचं आहे. अंतिम उपविजयी संघ अर्णिव संघ डोंबिवली. खरं तर आपण एका पारितोषिकाची नक्कीच वाट बघत असाल. मॅन ऑफ the series कोण असेल?
चांगली गोलंदाजी फलंदाजी करणारा खेळाडू, अर्थातच शत्रू ज्याचा स्कोर विकेट क्षेत्ररक्षण ही सगळी जमेची बाजू आणि म्हणूनच उत्कृष्ट असा स्पर्धेतील खेळाडू रामपूर यांच्या शुभ हस्ते जावेद शेख, आपण देखील उमेश मांजरेकर आपल्या सगळ्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करायचा. आज टेनिस क्रिकेटमधील सगळे मान्यवर खेळाडू एकत्र पाहायला मिळत आहेत. हा योगा काहीसा दुर्मिळ असतो, तो मात्र भांडूप लेजंड संघाकडून पाहायला मिळतोय. अंतिम विजयी संघ स्वामी समर्थ संघ कर्णधार खेळाडू पुरस्कार प्रदान करतील ते अर्थात मोहन चिरात आणि आमचे तडाखेबंद फलंदाज उमेश मांजरेकर सर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. आकर्षक चषक आणि रोख रुपये पंचवीस हजार. अंतिम विजय संघ स्वामी समर्थ संघ या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आमचे मित्र सगळे परिवार, भांडूप पॅकर संघ, त्याचबरोबर संदीप पाटील ज्यांनी वायफाय, विनोद डेकोरेटर्स या सर्व मान्यवरांचं, त्याचबरोबर उमेश मांजरेकर. दोन मिनिटं फक्त.